नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांतीच्या निमित्ताने तिळाची वडी. ही तिळाची वडी अगदी मस्त, अगदी मऊसूत अशी बनते. आपल्या घरात वयोवृद्ध माणसं असतील ती सुद्धा अगदी सहजपणे खाऊ शकतील. त्याचबरोबर तुम्ही वडी एक महिना जरी त्याला हवाबंद डब्यात घालून ठेवली तरी काळी होत नाही, अगदी मस्त राहते. तर चला आपण या रेसिपीला सुरुवात करायची. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, इथे मी घेतले शेंगदाणे. एखाद्या तव्यावरती किंवा पॅनवरती अगदी गॅस मंद करायची आणि हलक्या हाताने आपण त्याला भाजून घ्यायचे. हलक्या हाताने म्हणजे अगदी अगदी मंद असं भाजून घ्यायचे. तुम्हाला मी अगोदर एक टिप सांगितली होती की तुम्ही काय करा, पाण्याचा हात लावा त्याला, शेंगदाण्याला, म्हणजे आपले शेंगदाणे ते मस्त असे भाजले जातात. पहा आपले शेंगदाणे जे छान भाजले गेले, साली निघू लागले, त्याला काढून बाजूला ठेवायचं आणि थंड करायला ठेवायचं. त्याच पॅनमध्ये घातले मी तीळ. तीळ सुद्धा अगदी मंद आचेवरती अगदी व्यवस्थित त्याला आतपर्यंत भाजून घ्यायचे. आणि हे तीळ भाजले गेले तर तुम्हाला ते सुद्धा कळेल की कसे भाजले गेले. तिळाचा रंग थोडासा वेगळा होऊ लागतो, त्याचबरोबर थोडासा तडतडसा आवाज देतो, म्हणजे आपले तीळ भाजले गेले. तिळाचा रंग बघा की थोडासा रंग वेगळा झालाय, म्हणजे आपले तीळ छान असे भाजले गेलेत. आणि या ठिकाणी तुम्ही दुसरेही तीळ मिळतात ते घेतले तरी चालेल. आता दोन्ही आपण सगळे भाजून घेतलेले, याला थंड करायचे आणि आपण नंतरला वाटून घेणार आहोत. शेंगदाण्याची थंड करून टरफरं काढून घेतले तर सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे वाटून घ्यायचे. शेंगदाणे वाटून झाले ते एका भांड्यामध्ये मी काढले. आणि आता काय करायचं, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काय करणार आहोत, इथे घेणार आहोत तीळ. तीळ सुद्धा आपण त्याच प्रकारे सगळे अगदी वाटून घ्यायचे. आता हे तीळ सुद्धा आपले वाटले गेले तर ते सुद्धा आपण आता एका भांड्यात काढले. दोन्ही वस्तू आपल्या सगळ्या दोन्ही जिन्नस आपले शेंगदाणे आणि तीळ छान असे आपले अगदी बारीक पावडर सारखा करायचे. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आणखीन एक जिन्नस घालणार आहोत, त्याच्याने आणखीन त्या वडीची चव वाढते, ते म्हणजे मिल्क पावडर. इथे मी अर्धी वाटी असे मिल्क पावडर घेतले, त्याच्याने वडी अगदी मस्त लागते, बर्फी कशी असेल त्याप्रमाणे. आणि त्याचबरोबर घालायची वेलची पूड आणि सगळं काही अगदी मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, सगळं एकजीव करून घ्या. आणि अशा प्रकारे केल्यानंतर तुम्ही कधी एकदा करूनही पहा, मिल्क पावडरने अगदी मस्त बनते आपली वडी. आता हे मिश्रण आपलं रेडी आहे, सगळं मिक्स केलंय. तर त्याबरोबर वडी बनवण्या अगोदर आपण काय करायचे, अगोदर एक तयारी करायची, ती म्हणजे कोणती, तर ती आपण एखादा ट्रे घ्यायचा, त्याला तुपाने आपण त्याला अगदी व्यवस्थित तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपली वडी या ठिकाणी चिकटणार नाही. तुमच्याकडे ट्रे नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही ताट जरी घेतलं स्टीलचं ते सुद्धा चालेल, काही घ्या. आणि त्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा त्याला तेल लावून, तेल किंवा तूप, पण जास्त करून तूपच लावा, त्याच्याने चव छान लागते. आणि आता काय करायचं, आपण सुरुवात करूया. कढईमध्ये आपण तूप घेतलंय 1 चमचा, थोडंसं गरम झालं की पटकन घालायचंय गूळ. गूळ मात्र घालताना अगोदर त्याला बारीक असा कापून घ्यायचा किंवा ना सगळ्यात सगळ्यात सोपं किसणीने तुम्ही किसून घ्या, म्हणजे तुम्हाला सगळ्यात सोपं होईल की आपला गूळ अगदी लगेच तो वितळला जातो. इथे आपल्याला काही पाक वगैरे करायची काही गरज नाहीये, म्हणजे अगदी सोपी रेसिपी, अगदी पटकन बनते, करायलाही सोपी, खायला तितकीच सगळी चांगली लागते.
गूळ असं बोलता बोलता बघा गूळ अगदी छान असा आपला वितळला गेलाय. आता काय करायचंय, वितळल्यानंतर आपण जे मिश्रण घेतलं होतं ते सगळं मिश्रण ह्याच्यामध्ये घालायचंय, पूर्णपणे अगदी घाला. आणि नंतर या गुळामध्ये सगळं अगदी मिश्रण अगदी व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचंय. कुठे तुमचं हे मिश्रण चुकणार नाहीये, जे तुम्हाला मी प्रमाण देईन ते अगदी अचूक आणि अगदी परफेक्ट असणार आहे. वडी करताना सुद्धा तुम्हाला अगदी सोपंही होईल आणि करताना खायला तितकीच छान लागेल. सगळं काही अगदी मिश्रण व्यवस्थितरित्या अगदी मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला असं वाटत असेल ते सुक्कं आहे, पण काही सुक्कं नाहीये, अगदी तो गूळ त्या मिश्रणाला अगदी बरोबर आहे. आता हे मिश्रण पहा अगदी व्यवस्थितरित्या सगळं काही मी अगदी व्यवस्थित त्या गुळाबरोबर मिक्स करून घेतलंय. आता हे मिश्रण आपलं रेडी झालंय आणि आपण ट्रे अगोदरच तूप लावून ग्रीस करून घेतले, म्हणजे आपण तूप लावून घेतले म्हणजे आपल्याला वडी टाकायला अगदी पटकन घालू शकतो. सगळं मिश्रण काढायचं आणि या तुपावर याच्यावरती ट्रेवरती किंवा ताटावरती सगळं घालायचंय. आणि इथे जास्त तूप वगैरे तेल जास्त लावून काहीच करायचं नाहीये, अगदी साधी सोपं आहे. हे जे मिश्रण आपण घातलं ना की पटकन त्याला एखादी स्पॅच्युलाने किंवा तुमच्या वाटीने वगैरे त्याला अगदी चांगलं अगदी व्यवस्थित सेट करून घ्यायचं. तुम्हाला जितकी जाड मोठी पातळ करायची असेल तितकी ती तुमच्यावरती आहे. जर तुम्हाला जाड करायची असेल तर तुम्ही जाड ठेवा किंवा जर पातळ करायचं असेल तर तुम्ही वडी पातळ ठेवा. जसं तुम्हाला वाटतं ते तुम्हाला योग्य वाटत असं तुम्ही करू शकता. मी थोडीशी जाडच ठेवलेली आहे. अशा प्रकारे थोडी व्यवस्थित सेट करायची आहे आणि ह्याला फक्त 2 सेकंद थांबल्यानंतर आपण वडा सुद्धा गरम असतानाच पाडून घ्यायचे. आता पहा आपलं हे सगळे व्यवस्थित आपलं अगदी सेट झालेलं आहे, म्हणजे वडी अगदी व्यवस्थित मिश्रण आपण घातलंय. आता पटकन काय करायचं, ती त्याला थंड होऊ द्यायची नाही. थंड झाली तर मात्र वड्या पडत नाही. एखाद्या चाकूच्या साहाय्याने करताना चाकूला पण तुम्ही ना जरासं तूप लावून घ्या आणि तूप लावल्यानंतर म्हणजे आपला वडा अगदी चांगला व्यवस्थित पडला जातात. मोठी लहान तुमच्यावरती, तुम्हाला जितकी हवे असेल त्याप्रमाणे करू शकता. पहा व्यवस्थित आपण आता वड्या पाडून घ्यायचे. सगळ्या वड्या पाडल्या होत्या आणि त्याला फक्त थंड करायला ठेवलं होतं फक्त 5 मिनिटं. आणि 5 मिनिटांनंतर पहा वडी किती मस्त अशी निघून आली आहे, कुठेही चुकला नाहीये, काहीच नाहीये, अगदी व्यवस्थितरित्या वड्या आपल्या निघून येतात. अशाच प्रकारे तुम्ही वड्या काढून पहा, तुम्हाला आवडेल. आपण सगळ्या वड्या आपण एखाद्या ताटामध्ये किंवा प्लेट्समध्ये काढून घ्यायचे. सगळ्या तिळाच्या वड्या अगदी मस्त अशा रेडी झाल्यात, अगदी बर्फीसारख्या वाटतात. तुम्हाला मी तोडूनही दाखवेन आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ते मला नक्की सांगायचंय, कॉमेंट्स करून नक्की सांगा. पहा किती बर्फीसारखी अगदी वाटते, खायला सुद्धा अप्रतिम बनते. रेसिपी कशी वाटली मला तुम्ही मला कॉमेंट्स करून सांगायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि त्याचबरोबर सगळ्या जर नवे असाल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.